आजही आपल्या पूर्वजांनी शेकडो वर्षापूर्वी फक्त छन्नी आणि हातोडा हातात घेऊन दगडांना दिलेलं रूप आणि त्यातून घडवलेली अनेक सुंदर मंदिरं आणि लेण्या आजही आपल्याला थक्क करून सोडतात. आणि संन्याशांना, भिक्खूंना विश्रांती आणि तपस्या साधना करण्यासाठी ही प्रामुख्याने लेणी खोदण्यात आली.
त्यावेळी लेणी कुठलीही खोदताना आधी दगडाचं परीक्षण केलं जायचं, स्टोन टेस्टिंग व्हायचं. तर ते कसं?
चैत्य हा शब्द चिता किंवा चिती या संस्कृत शब्दावरून घेण्यात आलाय. त्या ठिकाणी स्तूपामध्ये बौद्ध धर्मियांचे सत्पुरुष असतील किंवा संत असतील, त्यांच्या अस्थी तिथे, अवशेष तिथे ठेवलेले असतात असं म्हटलं जातं. परंतु गौतम बुद्धांना ज्या बोधिवृक्षाखाली ज्ञानप्राप्ती झाली त्याचं सांकेतिक असं पिंपळ पानाचं चित्र आपल्याला तिथे दिसतं. पूर्वी लेण्यांना राजाश्रय खूप होता, त्यामुळे त्या राजघराण्यातील कुणी पुरुषाने किंवा स्त्रीने जर हे करण्यासाठी दान वगैरे दिलं असेल तर इथे शिलालेख त्यावेळचे आपल्याला इथे दिसून येतात. जय शिवराय मंडळी, Dr Prasad travel
YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मंडळी, आपल्या आधुनिक भारतामध्ये अद्ययावत तंत्रज्ञानाचा वापर करून मोठमोठ्या इमारती आणि मंदिरं अवघ्या काही दिवसांमध्ये किंवा महिन्यांमध्ये बनवले जातात. परंतु आजही आपल्या पूर्वजांनी शेकडो वर्षापूर्वी फक्त छन्नी आणि हातोडा हातात घेऊन दगडांना दिलेलं रूप आणि त्यातून घडवलेली अनेक सुंदर मंदिरं आणि लेण्या आजही आपल्याला थक्क करून सोडतात आणि आपल्याकडे आकर्षित करतात. आपल्या महाराष्ट्राला अजंठा, वेरूळ, घारापुरी, भाजे अशा जगप्रसिद्ध लेण्यांचा वारसा लाभलेला आहे. अशातलंच एक बेडसे गावी असलेली बेडसे लेणी पाहण्यासाठी आज आपण आलो आहोत. हा सातवाहनकालीन बौद्ध लेणी आहेत आणि ही लेणी आपण पाहताना जो व्हिडिओ बनेल तो तुम्हाला अक्षरशः मंत्रमुग्ध करून सोडेल, यात मला काही शंका वाटत नाही. चला तर आपण ही लेणी पाहूया. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांनाही शेअर करा. चला तर पाहूया बेडसे लेणी.
लेणी म्हणजे डोंगर, टेकड्या, दगड कोरून तयार केलेल्या गुहा होत्या. लेणी म्हणजे यातला लेणं हा शब्द संस्कृत लयन या शब्दावरून आला, ज्याचा अर्थ गृह असा केला जातो. तर संन्याशांना, भिक्खूंना विश्रांती आणि तपस्या साधना करण्यासाठी ही प्रामुख्याने लेणी खोदण्यात आली. मुख्यत्वे सातवाहन, वाकाटक आणि राष्ट्रकूट या राजवंशाच्या काळामध्ये भारतातली बरीचशी लेणी ही त्या काळी कोरण्यात आली. सातवाहन काळातली लेणी आणि परदेशी व्यापार याच्यामुळे जी भरभराट आली त्यामुळे लेण्या आपल्या बऱ्याचशा ठिकाणी कोरण्यात आल्या असं दिसतं. सुरुवातीला ही लेणी फारशी अलंकृत नव्हती, पण पुढे जसा काळ गेला तशी त्याच्यामध्ये मूर्त्या आणि शिल्पे कोरण्यात आली. तसंच नंतर भिंतीवरती चित्रे सुद्धा कोरीव काम हे नंतर नंतर लेण्यांमध्ये करण्यात आलं. तर ही जी प्राचीन लेणी आहेत तर ती हजारो वर्षापासून तग धरून कशी राहतात, तर त्या दगडांवरती काही परिणाम होत नाही का हवामानाचा, हे इथे आल्यानंतर थोडासा अंदाज येतो. आपण जे इथे अर्धवट असं बांधकाम बघतो, इथे कदाचित स्तूप बांधायला सुरुवात केली असून, परंतु ते तसं नाहीये. ऍक्च्युली त्यावेळी लेणी कुठलीही खोदताना आधी दगडाचं परीक्षण केलं जायचं, स्टोन टेस्टिंग व्हायचं. तर ते कसं, कारण एका दगडामध्ये कोरून ते स्तूप असं ठेवला जायचा किंवा एखादं बांधकाम शिल्प असं ठेवलं जायचं आणि काही वर्ष ते तसंच राहायचं. जर त्याच्यावरती ऊन, वारा, पाऊस याचा काही परिणाम झाला नाही तर मुख्य लेणं खोदलं जायचं. म्हणून हा जो आपल्याला अर्धवट असा भाग दिसतो हे खरं तर स्टोन टेस्टिंगचा प्रकार आहे. डोंगरांच्या दोन दरडीमध्ये कोरलं गेलेलं हे आहे चैत्यगृह. चैत्यगृह हे बौद्ध धर्मियांचं प्रार्थनास्थळ म्हणून ओळखलं जातं. ऍक्च्युली
चैत्य हा शब्द चिता किंवा चिती या संस्कृत शब्दावरून घेण्यात आलाय. त्या ठिकाणी स्तूपामध्ये बौद्ध धर्मियांचे सत्पुरुष असतील किंवा संत असतील त्यांच्या अस्थी तिथे, अवशेष तिथे ठेवलेले असतात असं म्हटलं जातं. परंतु अजंठामध्ये जे आपल्याला स्तूप दिसतो त्याखाली अस्थी नाही आहेत अशी माहिती आपल्याला मिळते. खरं तर या प्रार्थना स्थळं ही सगळी पूर्वाभिमुख आहेत, कारण स्तूपावरती पहिला प्रकाशाचा किरण पडायला लागतो तेव्हा उजाळायला लागलं असा त्याचा अर्थ होतो. आणि अशी विशिष्ट रचना आहे की प्रार्थनेसाठी तुम्ही जेव्हा चैत्यगृहामध्ये बसता तेव्हा तुमच्या चेहऱ्यावरही ऊन येत नाही, असं त्यांनी बसायची व्यवस्था तिथे अतिशय व्यवस्थित केलेली असते. आतमध्ये जे खांब दिसतात, जवळजवळ 26 खांब आपल्याला चैत्यगृहात आपण पाहणार आहोत, तर ते एवढ्यासाठी केलेले असतात की त्याने दर्शन रांग आपली सेपरेट व्हावी त्या स्तूपापासून. चला तर पाहूया आपण हे चैत्यगृह.
चैत्यगृहाचे छत गजपृष्ठाकृती म्हणजेच हत्तीच्या पाठीच्या आकाराचे आहे. एका ओळीत दिसणारे खांब, समोर मधोमध चैत्य, चैत्याचे भाग वेदी, मेढी, हर्मिका आजही सुस्थितीत आहेत. हर्मिकेवरील लाकडी छत्र अजूनही शाबूत आहे. त्यावर कमलपुष्पाची रचना आढळून येते. छतामधून 26 खांबांची निर्मिती झालेली असून छताला लाकडी तुळया होत्या, परंतु त्या चोरीस गेल्या असे सांगितले जाते. खांबावर काही ठिकाणी कमळ, चक्र कोरलेले आढळतात. चैत्यगृहाच्या द्वाराजवळ षटकोनी बांधणीचे दोन अजस्त्र खांब, कुंभाकार तळखडा, घंटेच्या आकाराचा शीर्ष भाग, वरती चौरंग व त्यावर घोडे व बैलावर बसलेल्या स्त्री पुरुषांच्या जोड्या हे कोरीवकाम थक्क करते. चैत्यगृहाचे पिंपळपानाच्या आकाराचे कमान असलेले प्रवेशद्वार, त्यावर नक्षीदार जाळी कोरलेली, बाजूच्या भिंतीवर अनेक मजले प्रासादांचे देखावे, त्यामध्ये एकावर एक चढत जाणारे गवाक्ष, खालच्या बाजूला विश्रांतीसाठी विहार खोदलेले आढळतात.
चैत्यगृहाच्या बाहेरून दोन दरडींवर जाण्यासाठी पायऱ्या खोदलेल्या आहेत. त्या चढून वर गेल्यावर लेण्याचे एकदम वेगळ्याच कोनातून अतिशय सुरेख दर्शन होते. लेण्याची भव्यता इथे आल्यावर आपल्याला लक्षात येते.
चैत्यगृहाच्या शेजारी विहार आहे. विहार म्हणजे संन्याशांना, भिक्खूंना विश्रांतीची जागा, तसंच त्या ठिकाणी ते ध्यानधारणाही करत असत, उपासना करत असत. त्याचबरोबर ते अभ्यासाचंही केंद्र होतं, तिथे शिक्षणही दिलं जायचं. अशी त्यांच्या राहण्यासाठी अनेक दालनं तिथे केलेली आहेत. गौतम बुद्धांना ज्या बोधिवृक्षाखाली ज्ञानप्राप्ती झाली त्याचं सांकेतिक असं पिंपळ पानाचं चित्र आपल्याला तिथे दिसतं. चैत्यगृहाप्रमाणे इथे फारशी शिल्प वगैरे दिसत नाहीत, परंतु त्याच्यावरची नक्षीकाम मात्र आणि काही शिलालेख सुद्धा आपण या विहारामध्ये पाहू शकतो.
विहारामधील दालनात जेव्हा आपण प्रवेश करतो तेव्हा तिथे भिक्खूंच्या विश्रामाची व्यवस्था दिसते. तर ग्रंथसंपदा ठेवण्यासाठी दगडाला चौकोनी खोबणी केलेली आढळते. त्याचबरोबर दरवाजाला आधार देण्यासाठी लाकडी तुळईसाठीचे केलेले छिद्रही दिसते.
तर अर्थातच ही लेणी बौद्ध भिक्खूंना विश्रांतीसाठी, तपस्या आणि साधनेसाठी बनवली जायची. ते इथे राहत असल्यामुळे इथे पाण्याचीही सोय तशी भरपूर केली जायची. अशी ठिकठिकाणी आपल्याला टाकी दिसतात. पूर्वी लेण्यांना राजाश्रय खूप होता, त्यामुळे त्या राजघराण्यातील कुणी पुरुषाने किंवा स्त्रीने जर हे करण्यासाठी दान वगैरे दिलं असेल तर इथे शिलालेख त्यावेळचे आपल्याला इथे दिसून येतात. तर हे त्यावेळची बोलीभाषा जरी पाली होती तरी ब्राह्मी लिपीतला शिलालेख आपल्याला या ठिकाणी त्या टाक्याच्या वरती पाहायला मिळतो.
लोणावळा भागात असलेल्या अनेक लेण्यांमधील एक सुंदर लेणी समूह म्हणजे बेडसे लेणी. येथील नीरव शांतता, या ठिकाणी ठेवली जात असलेली स्वच्छता या जागेचे पावित्र्य आणखी वाढवतात. आपल्या पूर्वजांनी अल्पशा सोयी साधनांसह हजारो वर्षापूर्वी केलेले हे कोरीव काम थक्क करून सोडते आणि त्यांच्या कौशल्यापुढे नकळतच आपले हात जोडले जातात. इतिहासाच्या वाटेवर भेटत राहू. जय शिवराय.